नमस्कार, मी प्राची आणि letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी पश्चिम बंगाल सरकारमधील एका मंत्र्याच्या घरातले 500 आणि 2000 रुपयांच्या नोटांच्या बंडलाचे फोटो व्हायरल झाले होते. त्यानंतर त्या मंत्र्याच्या निकटवर्ती असलेल्या एका महिलेच्या घरात तब्बल 50 कोटी रुपये ईडीने जप्त केले. या मंत्र्याला देखील नंतर अटक झाली. परंतु या निमित्तानेच एक प्रश्न उपस्थित होतो की ईडीने जप्त केलेल्या या संपत्तीचं नेमकं होतं तरी काय? जप्तीबाबतचे नियम काय सांगतात? जाणून घेऊयात आजच्या letsup विषय सोपाच्या या व्हिडिओमधून. ईडी म्हणजेच एन्फोर्समेंट डिरेक्टरेट. ईडीची स्थापना 1 मे 1956 रोजी झाली. मनी लॉन्ड्रिंगवर प्रतिबंध आणणे, काळा पैसा वापरावर प्रतिबंध आणणे, तसेच काळा पैसा वापराच्या माध्यमातून जमा केलेल्या संपत्तीचा तपास करणे अशा प्रकारची कामं ईडीच्या माध्यमातून केली जातात. ईडीचं कामकाज केंद्रीय अर्थ मंत्रालयाअंतर्गत होतं. ईडी जेव्हा कोणाच्या घरावर छापा टाकते त्यावेळेस छापामध्ये सापडलेल्या वस्तूंची प्रथमतः जप्ती केली जाते. या जप्तीनंतर या सगळ्या वस्तूंचा पंचनामा केला जातो. पंचनाम्यावर मालमत्ता जप्ती करणाऱ्या अधिकाऱ्यासोबत ज्या व्यक्तीची मालमत्ता जप्त होते त्याची देखील सही घेण्यात येते. मालमत्ता जप्त करण्याची ही प्रोसेस कशी असते ते पाहूयात. Prevention of Money Laundering Act या कायद्यानुसार ईडीचे अधिकारी संपत्ती जप्त करण्याची एक नोटीस बजावू शकतात. गैरव्यवहारातून जर संपत्ती जमा केल्याचा आरोप असेल किंवा संशय असेल तर ईडीचे अधिकारी ही संपत्ती जप्त देखील करू शकतात. आता संपत्ती जप्त होते म्हणजे ईडीचे अधिकारी काय करतात तर घराच्या दारावर एक नोटीस लावतात. त्यामुळे घरातली माणसं घरात राहू तर शकतात पण त्यांना ते घर विकता येत नाही आणि जोपर्यंत कोर्ट या केसचा निकाल देत नाही तोपर्यंत त्या मालमत्तेचा ते वापर करू शकतात. 30 दिवसाच्या आत ईडीला या जमा केलेल्या संपत्तीची माहिती विशेष न्यायालयात सादर करावी लागते. जर ही संपत्ती गैरव्यवहारातून जमा केल्याचं न्यायालयात सिद्ध झालं तर ईडी स्वतःच्या ताब्यात ही संपत्ती घेते. त्यासाठी विशेष न्यायालय ईडीला 180 दिवसाची मुदत देते. मात्र 180 दिवसांच्या आत काहीच सिद्ध झालं नाही तर न्यायालय ही संपत्ती ज्याची आहे त्याला परत करण्याचा आदेश ईडीला देते. मात्र कोर्टाच्या कोणत्याही अंतिम निकालापर्यंत या संपत्तीबद्दल किंवा त्या जागेसंदर्भात कोणतेही व्यवहार करण्याची परवानगी त्या व्यक्तीला असत नाही. गुन्हा सिद्ध झाला तर मात्र ईडी ही संपत्ती ताब्यात घेते. म्हणजे समजा राहतं घर असेल तर राहतं घर रिकामं करण्याची आधी नोटीस दिली जाते, मग ते घर रिकामं केलं जातं आणि त्यानंतर ती संपत्ती ताब्यात घेतली जाते. संपत्तीच्या जप्तीविरोधात विशेष न्यायालयात 45 दिवसांच्या आत अपील करता येतं. तिथं जर अपील फेटाळलं तर उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात अपील करता येतं. मात्र तिथं देखील जर अपील फेटाळलं गेलं तर मात्र या जप्त केलेल्या संपत्तीचा सरकारी लिलाव होतो आणि ही संपत्ती सरकारी तिजोरीत जमा केली जाते. गेल्या काही वर्षांमध्ये ईडी कडून अनेक बड्या नेत्यांवर कारवाई केल्याचं दिसून आलंय. नुकतंच शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्यावर ही कारवाई सुरू आहे.
याशिवायच राहुल गांधी आणि सोनिया गांधींची देखील ईडी मार्फत चौकशी केली गेली आहे. राज्यातील 2 बडे नेते ईडी मार्फत कोठडीत आहेत. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत दिलेल्या माहितीनुसार गेल्या 8 वर्षात म्हणजेच 2014 पासून देशभरात तब्बल 3000हूनही अधिक ईडीने छापे टाकलेत. मात्र यातील फक्त 23 जण आतापर्यंत दोषी आढळलेत. त्यामुळे आता संजय राऊत प्रकरणात नेमकं काय होणार, कारवाई झाली असेल तर निकाल काय लागणार, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच शेअर देखील करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा letsupp मराठीला. धन्यवाद.